ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. वासुदेव अनगरे ग्वाल्हेरला कृष्णराव पंडित या राजगायकांकडे शिक्षणासाठी गेले. तिथे गंगाधर पंत आळंदीकरांकडे भाड्याने जागा घेण्यासाठी गेले. एकटाच 3 वर्ष राहणार म्हटल्यावर पंत भडकले. उपटसुंब, माझ्या लेकी सुना आहेत म्हणाले. तर अनगरे म्हणाले, 5 बोटं सारखी नसतात, तर मला शहाणपण शिकवतोस का, म्हणून आणखीन चिडले. तेव्हा अनगरेंच्या सहाध्यायी सोनूभैयांनी स्वतःच्या राममंदिरात अनगरेंची व्यवस्था केली. ह्या राममंदिराच्या शेजारी एक दत्त मंदिर होते. तिथल्या मूर्तीची स्थापना स्वामी महाराजांनी केली होती. 4 महिन्यानंतर रामनवमीचा उत्सव होता. त्यात गायनाचा जलसा होणार होता, म्हणून अनगरे रियाज करत होते. त्यांचा आवाज अत्यंत गोड, थोडा बाईसारखा होता. आळंदीकर राम मंदिरात आले. आवाज ऐकून म्हणाले, काय मोरटक्के, कोण नायकीन आणलीस? तर तेही गमतीने म्हणाले, एक बाई रामसेवा करते आहे. तर म्हणाले, चल बरं भेटूया तिला. आत आले तर अनगरेंना पाहून त्यांची ओळख पटली. अनगरेंची तर गाताना समाधी लागलेली. स्वामी महाराजांचा फोटो बघून गंगाधर पंत तर वेडेच झाले. त्यांनी वासुदेवाला नमस्कार केला. पश्चाताप झाला. मी अक्षम्य अपराध केला आहे, मला क्षमा कर आणि माझ्याबरोबर आत्ताच्या आत्ता चल म्हणाले. तुझे सगळे सामान माझा मुलगा आणेल. तर अनगरे म्हणाले, इथे माझी चांगली सोय झाली आहे. मित्राचे वडील माझी खूप काळजी घेतात. राम मंदिरात साधनाही चांगली होती आहे. शिवाय मी सडेफटंग, आपल्याला कसे चालेल? तर गंगाधर पंतांनी त्यांची पुन्हा एकदा क्षमा मागितली आणि त्यांना स्वामी महाराजांची शपथ घातली आणि आपल्या घरी नेले. आदर सत्कार केला आणि आपला पूर्व इतिहास सांगितला. म्हणाले, माझे लहानपणीच लग्न झाले. मी भिक्षुकी करायचो. सरदार मंडळींकडे रात्री अपरात्री जावे लागायचे. मी 20 वर्षांचा होतो. त्या दिवशी पौर्णिमा होती. ग्वाल्हेरच्या एका सरदाराकडे सत्यनारायण करून रात्री 10-11 वाजता एकटाच परत येत होतो.
सौ माहेरी गेली होती. घरी मी एकटाच होतो. वाटेत एक टांगा आला. मला दरडावून विचारले, तुला चंडीपाठ येतो ना? मग बस टांग्यात. माझ्या डोळ्याला पट्टी बांधली आणि मला एका गुप्त भुयारात नेले. समोर अष्टभुजा कालीमातेची मूर्ती होती. तिथलं वातावरण भयानक होतं. मी नजर झुकवून मंत्रपठण करत होतो. महिषाचा बळी दिला गेला. ते दृश्य भयानक होतं. पाठ संपल्यावर मला राजवाड्यापाशी आणून बंधनमुक्त केलं. 125 रुपये दक्षिणा दिली. पुढे न चुकता प्रत्येक पौर्णिमेला धनाच्या लोभाने मी तिथे जात राहिलो. 125 रुपये दक्षिणा शिवाय एखादा अलंकार असे एक तप चाललं. माझ्याकडे वैभव आलं, श्रीमंती आली. ती अखेरची पौर्णिमा होती. बायकोला घेऊन यायला सांगितलं. देवी म्हणून तिची पूजा करून हजारो रुपये आणि सोन्या चांदीची भांडी दागिने दिले. एकदा एका कार्याला जाताना बायकोने ते ठेवणीतले दागिने घातले. ते तिला विशेष उठून दिसत होते. पण एवढ्यात ती हातवारे करायला लागली, बरळू लागली. एका पिशाच्याने तिला धरले होते. 10 वर्षे उपाय केले. यात्रा, नवस, सायास, देवर्षी, पण गुण नाही. म्हणून शेवटी गाणगापूरला गेलो. तिथे स्वप्नात दत्तमहाराज आले. म्हणाले, सध्या मी नर्मदा किनारी वासुदेवानंद सरस्वती नावाने वास करत आहे. सूर्योदयापूर्वीच निघावं. माझ्याकडे जायला धन नाही म्हणालो तर फक्त आणखी काही तास राहायची परवानगी दिली. पुण्यात सोय होईल असं सांगितलं. गाडीने पुण्यात उतरलो तर समोरच्या गाडीतून देवास संस्थानचे संस्थानिक आले. त्यांनी 300 रुपये दिले. पत्नीला घेऊन गरुडेश्वरी आलो. पण पत्नी होडीतून खाली उतरेना. विनंत्या, धाकटधपाशा कशानेच ती येईना. म्हणून एकटाच दर्शनाला गेलो तर स्वामी महाराज म्हणाले, तिला घेऊन ये. माझ्या सहाय्यासाठी लोकांना पाठवलं. बाहेर काढायला 26 व्यक्ती लागल्या. ते पिशाच्च स्वामींसमोर उभे राहून बोलायला लागलं. म्हणाला, हिने माझे दागिने घातले आहेत म्हणून मी हिला धरले. आता मला मुक्ती द्या. तेव्हा महाराज म्हणाले, या बाईला सोड, हिचे यजमान तुझी इच्छा पूर्ण करतील. महाराजांनी लोकांना सावध राहायला सांगितलं. म्हणाले, मी हिच्यावर तीर्थ शिंपडलं की ही नर्मदेत उडी टाकेल.
तसेच झाले. लोकांनी तिला सावरले. नंतर ती स्वतः चालत स्वामी महाराजांकडे आली. 2 दिवस महाराजांची पूजा करून आम्ही ग्वाल्हेरला परत आलो. श्रींनी मला एक औदुंबर दिला होता. तोच हा औदुंबर. तू स्वामींचा भक्त आहेस हे मला पूर्वी माहीत नव्हतं. माझ्या हातून चूक झाली. मला पुन्हा एकदा क्षमा कर. अशा रीतीने वारुबाईंच्या नर्मदेच्या वासुदेवाची स्वामी महाराज सतत काळजी घेत असत. तसेच ही कथा आपल्याला असंही सांगते की आपल्यापैकी प्रत्येकाने आपल्या घरात येणारं धन कोणत्या मार्गाने, कोणाकडून आणि कोणत्या प्रकारचं येत आहे याच्यावर कटाक्षाने लक्ष ठेवावं. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.